नमस्कार सर्वांना, shree swami samarth. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तुमचं सगळ्यांचं आपल्या swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आता शनिवारी म्हणजे उद्या शनि प्रदोष आहे, तर आपण त्याबद्दल थोडी माहिती करून घेणार आहोत. तर बघा, मूल होत नाही आहे किंवा अबॉर्शन होतं आहे किंवा करावं लागतं आहे किंवा सारखं सारखं मिसकॅरेज होतं आहे किंवा खूप प्रयत्न केले तर मूल होत नाही आहे, IVF cycles सुरू आहेत, 2 सायकल्स फेल झाले आहेत, भरपूर पैसा खर्च झाला आहे, IUI चे सगळे सायकल्स फेल गेलेत, पैसा सगळीकडून खूप खर्च होतो आहे, तरीसुद्धा काहीच उपयोग होत नाही आहे. तर तुम्हीसुद्धा उद्यापासून शनी प्रदोषाचं व्रत हे करायला सुरुवात करा. बघा, ह्या व्रताची माहिती गुरुचरित्राच्या पोथीमध्ये सुद्धा सांगितलेली आहे आणि ही माहिती म्हणजे शनिप्रदोषाच्या व्रताची माहितीसुद्धा दिली गेलेली आहे की शनिप्रदोषाचे व्रत हे संतान प्राप्तीसाठी करतात. जेव्हा प्रदोष शनिवारी येतो त्याला शनि प्रदोष म्हणतात आणि हे व्रत महादेवांचं व्रत आहे आणि हे व्रत संतान प्राप्तीसाठी केले जाते. बघा, हेल्दी बेबी होणे हे प्रत्येक आईचं किंवा प्रत्येक बाईचं हे स्वप्न असतं आणि जर मिसकॅरेज होत असेल तर सगळ्यात डिप्रेसिंग गोष्ट आहे. कारण मी सुद्धा रिसेंटली मिसकॅरेजमधून गेलेले आहे, माझं पण रिसेंटली मिसकॅरेज झालेलं आहे, पण मी धीर सोडला नाही, माझा माझा टाईम घेतला, मी त्यातनं बाहेर आलेली आहे. हे बघा, मी असं म्हटलं की हे माझे भोग आहेत आणि हे माझं नशीब आहे, माझ्या नशिबात ते होतं आणि माझे ते भोग होते ते स्वामी महाराजांनी संपवून घेतले आणि मी ते ॲक्सेप्ट करून परत जोमाने सेवा करायला सुरुवात केली आहे. तर बघा, शनि प्रदोष हे व्रत केल्याने तुम्हाला 100% संतानप्राप्ती होते. तुम्ही श्रद्धेने आणि पूर्ण भक्तिभावाने हे व्रत करा. तर बघा, तुम्हाला आता हे व्रत कसं करायचं आहे मी थोडक्यात सांगते. तर बघा, तुम्हाला काय करायचं आहे, प्रदोष जेव्हा शनिवारी येतो तेव्हा त्याला शनि प्रदोष असं म्हणतात. प्रदोष व्रत हे खूप मोठं आणि महान व्रत आहे आणि भगवान महादेवांना प्रसन्न करून घेणारं हे व्रत आहे. त्यामुळे याचं फळ तुम्हाला 100% मिळतं. व्हिडिओ थोडा मोठा होईल, मी पहिलीच माफी मागते, पण प्रदोषाचं व्रत पूर्ण तुम्हाला माहिती देणं हे गरजेचं आहे. तर तुम्हाला शनिवारी पहिली म्हणजे उपवास करायचा आहे, पूर्ण दिवस उपवास करायचा आहे. सकाळी आपली उठून सुचिरभूत होऊन नित्यसेवा पूजा करून घ्यायची आहे. तुम्हाला हे व्रत प्रदोष समयी म्हणजे शनिवारी संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळेला आणि त्याच्यानंतर म्हणजे जनरली तुम्ही 6:30 6:45 वाजता पूजा सुरू करू शकता. तर तुम्हाला छान आंघोळ करायची आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, एक चौरंग त्यावरती तुम्हाला पांढरं किंवा लाल कापड काही मिळेल ते घालायचं आहे. त्यावर तुम्हाला 5 विडे पान सुपारी, 1 रुपयाचं कॉईन, थोड्याशा अक्षता आणि हळकुंड असं ठेवायचं आहे. विडे म्हणजे बघा खायचं जे पान असतं नागवेलीचं ते तुम्ही 2 पानं म्हणजे 1 विडा आपण धरतो. तर तसंच सुपारी, 1 रुपयाचं कॉईन, त्याच्यावर थोडंसं अक्षता आणि हळकुंड असं ठेवायचं आहे. 5 विडे म्हणजे काय, कुलदेव, कुलदेवी, गणपती, ग्रामदेवता, तुमची देवता आणि तुमची आराध्य दैवत किंवा इष्टदैवत असं मानलं जातं. तर हे तुम्हाला ठेवायचं आहे. एका तामणामध्ये तुमच्या उजव्या हातात पाणी घेऊन तुम्हाला संकल्प करायचा आहे की हे भगवान शंकरा, मी आजपासून शनिप्रदोषाचं हे व्रत करत आहे, तर मला छान हेल्दी बेबी बॉय होऊन दे किंवा बेबी गर्ल होऊन दे किंवा छान हेल्दी बेबी होऊन दे असं म्हणायचं आहे. तुमचं नाव, तुमचं गोत्र, तुम्ही कुठे राहता, तुमचे आराध्य दैवत किंवा ग्रामदैवत, तुमचं कुलदेव कुलदेवीचं नाव घेऊन हे व्रताची मी इथून सुरुवात करते आहे. हे व्रत माझ्याकडून निर्विघ्नपणे पार करून घे आणि काही चुकलं माकलं असेल तर माफ कर असं म्हणून हे पाणी त्यात थोड्याशा अक्षता घ्या आणि पाणी तामणात सोडून द्या. त्याच्यानंतर तुम्हाला पहिली म्हणजे गणपतीची मूर्ती घ्यायची आहे. त्यावरती गणपती अथर्व शीर्ष म्हणत म्हणत एकदाच म्हणायचं आहे, पण तुम्हाला म्हणत म्हणत तुम्हाला पहिली गणपतीला अभिषेक करायचा आहे. ते तुम्ही पाण्याने केलात तरीही चालेल. मग तुम्हाला गणपतीची मूर्ती स्वच्छ करून तुम्हाला चौरंगावर छान अष्टगंध आणि शेंदूर लावून तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्हाला त्यानंतर तुम्हाला एका तामणामध्ये शिवपिंड काढून घ्यायची आहे. त्यानंतर त्यावरती पहिली तुम्ही थोडं पाण्याने अभिषेक करा, त्यानंतर थोडंसं पाण्याने अभिषेक करा, त्यानंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करा. बघा, पंचामृताने अभिषेक केल्यानंतर परत तुम्ही थोडंसं कोमट पाण्याने अभिषेक करा आणि मग ती पूर्ण स्वच्छ करा आणि एका दुसऱ्या तामणात तुम्ही ती काढून घ्या, कारण आपल्याला आता इथं रुद्रपठण करायचं आहे. तर बघा, रुद्रपठणाचा व्हिडिओ ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्याची लिंक घालते, पण परत एकदा मी तुम्हाला सांगते की कसं करायचं आहे. तर इथं बघा, मी इथं तुम्हाला आता सध्या पाण्यानेच दाखवते आहे, पण तुम्हाला छान ती स्वच्छ करून परत एका मोठं मोठं तामण किंवा मोठं घंगाळ घ्या, त्यामध्ये ती पिंडी ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला कच्च्या दुधाने, म्हणजे आपण जे निरसं दूध म्हणतो, न तापवलेलं दूध, ते तुम्हाला त्या दिवशी घेऊन यायचं आहे सकाळी आणि तुम्हाला त्या निरसं दूध किंवा कच्च्या दुधाने तुम्हाला अभिषेक करायचा आहे. तर बघा, अभिषेक करताना तुम्हाला ऑलरेडी तुम्ही गणपती अथर्व शीर्ष म्हटलेलंच आहे. त्यानंतर तुम्हाला श्री रुद्र अध्याय चमक नमक सहित तुम्ही यूट्यूबला लावून द्या हा, आणि एक वेळा हा तुम्हाला म्हणायचा आहे. त्यानंतर शिवकवच एक वेळा, शिवगायत्री मंत्र 11 वेळा, अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, काळभैरव स्तोत्र 11 वेळा असं म्हणून तुम्हाला अभिषेक करायचा आहे. मग तुम्हाला मूर्ती छान ती सगळी धुवून ते काढा आणि ते जे दूध जे आहे ना ते दूध तुम्ही घरी सगळ्यांनी तुम्ही अभिषेक म्हणून ते चहाला किंवा प्यायला किंवा कशालाही तुम्ही वापरू शकता. त्यानंतर तुम्ही परत मूर्ती स्वच्छ करून घ्या. त्यानंतर तुम्ही ती बाजूला घ्या, एक छान तामण घ्या, त्यात खाली पांढऱ्या अक्षता घाला. बघा, पांढऱ्याच अक्षता आपल्याला घालायच्या आहेत. शिवशंकरांना पांढऱ्या अक्षता वाहतात, त्यामुळं छान ती पुसून घ्या, त्याच्यावरती ती पिंड स्थापन करा. त्यानंतर अष्टगंध लावा, भस्म लावा, 11 मण्यांचं पांढरं कापसाचं वस्त्र घाला, प्लेन, त्याला हळद कुंकू लावायचं नाही आहे. 5 मण्यांचं उपवस्त्र घाला असेल तर, पांढरी फुले घाला आणि छान पांढरी फुले घालून ती छान सजवून घ्या. त्यानंतर त्या दिवशी जर तुम्हाला 108 जर बेलपत्र जर मिळाली ना तर अतिशय उत्तम, आणि नाही मिळाली तर एक बेल हातात घ्यायचा आहे, तो पिंडीला असा ठेवायचा आहे आणि परत तो हातात परत घ्यायचा आहे, परत तो व्हायचा आहे. असं करता करता तुम्हाला 108 खेपा असं म्हणून तुम्हाला 108 खेपा शिव अष्टोत्तर नामावली म्हणून बेल व्हायचा आहे. ते सगळं झाल्यानंतर छान धूप दीप दाखवा तुम्ही. त्यानंतर महादेवाची आरती करा, गणपतीची आरती, महादेवांची आरती, स्वामींची आरती करा आणि मग तुम्हाला इथे दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, दिवसभर तुम्ही उपवास करणार, तुम्ही वऱ्याचे तांदूळ फक्त खाऊ नका, खिचडी किंवा काही उपवासाचा चिवडा, दही, ताक, प्लेन ताक हे जर खाल्लं तर चालेल, फ्रूट्स खावा हेच पण चालेल. मग दही भाताचा नैवेद्य तुम्हाला इथे दाखवायचा आहे आणि मग तुम्ही आणि तुमच्या नवऱ्यानेच तो फक्त ग्रहण करायचा आहे, घरी बाकी कोणाला तो द्यायचा नाही आहे. आणि मग छान महादेवांना तुमची जी काय मनातली संतान प्राप्तीची जी काय इच्छा असेल ती तुम्ही त्यांना सांगायची आहे आणि आपल्याला एक छान हेल्दी बेबी होऊन दे असं म्हणून तुम्ही त्यांना प्रार्थना करायची आहे. रात्री तुम्हाला इथे उपवास सोडायचा आहे. हे सगळं झाल्यानंतर तुम्ही दोघं बसा, छान उपवास सोडा. बघा, त्या दिवशी तुम्हाला नॉनव्हेज, एग्स, कडकडीत वर्ज्य आहे. तुम्हाला त्या दिवशी कांदा लसूण पण खायचा नाही आहे. कांदा लसूण विरहित म्हणजे कांदा लसूण न घालता तुम्हाला त्या दिवशी जेवण बनवायचं आहे. दही भात हा फक्त नैवेद्यासाठी झाला. तुम्ही तुमच्या जेवणासाठी आमटी, भात, पोळी, भाजी पण विना कांदा लसूण हे तुम्ही त्या दिवशी बनवू शकता. त्यानंतर उपवास सोडून दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला उठायचं आहे, आंघोळ करायची आहे, ती पूजा रात्री तशीच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून आंघोळ करून तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत दूध साखर किंवा दही भाताचा परत नैवेद्य दाखवायचा आहे आणि मग ती पूजा पांढऱ्या अक्षता घालून थोडीशी हलवून मग ती पूजा दुसऱ्या दिवशी काढायची आहे. त्यामुळं त्या दिवशी तुम्ही ती तशीच ठेवू शकता आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही ती काढायची आहे. किंवा जर तुम्ही दुसऱ्या दिवशी अगदी जर ट्रॅव्हलिंग करत असाल तर तुम्ही आदल्या दिवशी थोड्याशा पांढऱ्या अक्षता घालून ती तुम्ही रात्री झोपायच्या वेळेला जेवणाच्या अगोदर ती तुम्ही काढली तरीही चालेल किंवा थोडी हलवून ठेवलीत तरीही चालेल, मग तुम्ही नंतर येऊन काढलीत तरीही चालेल. हे दोन्ही ऑप्शन्स आहेत, तुम्हाला जसं होईल तसं तुम्ही करा. तर बघा आता मेन गोष्ट म्हणजे काय, शनि प्रदोषाचं व्रत, तुम्ही हे व्रत चालू केलं की वर्षभरात जेवढे शनि प्रदोष येतील तेवढे तुम्हाला करायचे आहे. बघा वर्षभरात 2 किंवा 3 शनि प्रदोष असतात, ते तुम्हाला तुमच्या कॅलेंडरमध्ये दिसून येतं. पण बघा महिन्यात आता एकदा तुम्ही उद्यापासून शनि प्रदोषाचं व्रत केलं तर महिन्यात ना 2 किंवा 1 वेळा प्रदोष येतो, शनि प्रदोष येत नाही, नुसता प्रदोष येतो. कधी आता सोमवारी प्रदोष आला तर सोमप्रदोष, किंवा मग मंगळवारी आला तर भौमप्रदोष, किंवा मंगळवारी किंवा बुधवारी आला मग सोमप्रदोष, भौमप्रदोष, गुरुवारी एक प्रदोष येतो, शुक्रवारी एक प्रदोष येतो. ते तुम्हाला ना जरा लक्षात ठेवायचं, कारण दर महिन्यात 1 किंवा 2 प्रदोष हे नॉर्मली येतात, शनि प्रदोष येत नाहीत. तर त्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी पण तुम्हाला ते प्रदोष पकडून तुम्हाला उपवास करायचा आहे आणि त्या दिवशी सुद्धा तुम्हाला रुद्राभिषेक करायचा आहे. जर तुम्हाला पूर्ण रुद्राभिषेक जमला नाही तर गणपती अथर्व शीर्ष एकदा, शिवमहिम्न एकदा आणि श्री रुद्र चमकनमक सहित रुद्र अभिषेक एक वेळा, असं हे सगळं म्हणून तुम्हाला अभिषेक करून शिव अष्टोत्तर नामावली बेल वाहत वाहत तुम्हाला हे म्हणायचं आहे. मला माहिती आहे हे व्रत खूप टाईम कन्झ्युमिंग आहे, पण बघा संतान प्राप्ती हे सुद्धा मोठं आहे, मोठं फळ देणारं हे व्रत आहे. त्यामुळे तुम्ही शनि प्रदोष जर करणार असाल तर उद्यापासून तुम्ही नक्की करा आणि तुमच्या घरातल्यांना पण अभिषेकाच्या वेळेला तुमच्याबरोबर नक्की बसवा. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. श्री स्वामी समर्थ. परत एकदा माफी मागते कारण व्हिडिओ खूपच मोठा झाला आहे.